आधी काय होतं की चॉकलेट बॉयची एक इमेज जी होती, कारण की त्याच मे बी माझं ते फेस कट आणि तो लुक तेव्हा होता वगैरे, तेव्हा सगळे लोक मला त्याच पद्धतीचा रोल ऑफर करायचे की I don't like to आरडाओरडा करायला आवडत नाही ना, आरडाओरडा कोणी केलेलं मला पटतं.
या
एक फ्रेंड होती माझी, ती म्हणायची की कहा रजिया गुंडो में फंस गई हो ना. <laughs> It was very chaotic, एक वेगळा एक्सपिरियन्स होता, पण लकीली दीड महिन्याचाच ओ टी टी होता ते.
तर कधी कधी तो आपल्या अगदी काय म्हणतात तसं अगदी गळ्यातला ताईत झालेला एक चॉकलेट बॉय म्हणून आपल्याला दिसतो, तर कधी कधी तो थेट आता रांगड्या अंदाजात खुर्चीवर बसलेला दिसणार आहे. raqeshbapat आपल्या सोबत आहे आज फ्री प्रेस जर्नल आणि Navshaktiच्या ऑफिसमध्ये. राकेश, खूप स्वागत आहे तुझं.
Thank you.
आणि जसं मी म्हणलं की तुझे दोन अंदाज सध्या पाहायला मिळत आहेत, दोन वेगळी रूपच मी म्हणेन त्याला. आणि आत्ता अर्थात आमचा तो सगळ्यांचा लाडका चॉकलेट बॉयच दिसतोय, <laughs> पण अर्थात नव्या वर्षात एक छान भेट तू घेऊन आलायस.
<laughs>
खुर्ची हा सिनेमा नव्या वर्षातच भेटीला येतोय. सो काय होतं ते which excited you की आता आपण हा या रोल हा रोल स्वीकारूया, काय होतं ते?
एक तर मराठी फिल्म्स मला करायच्याच होत्या, कारण की तो एक मराठी माणूस होण्या होण्याचा एक जाज्वल्य अभिमान जो असतो आपल्याला, तो ऑलरेडी होताच.
हम्म.
ते मातृभाषा आणि पुण्यात वाढलो आहे, अमरावती, पुणा वगैरे, तर महाराष्ट्रामध्ये आपलं जन्म झाला आहे
अगदीच. आणि मराठीची नाळ तू ठेवूनच होतास आधी.
ना ठेवूनच होतो. तर त्याला ॲज अन actor मी असं कधीच विचार केला नाही की मला मराठी किंवा हिंदी किंवा इंग्लिश कुठलंही माध्यम जे असतं ते I think कुठलंही any medium is for me, I am more than happy to be on on in front of the camera, because script चांगले असतील, एनर्जी चांगली असतील लोकांची, त्या टीमची, पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट असेल, तर मला ते खूप जास्ती आवडतं इन्स्टेड ऑफ थिंकिंग की हे मराठी आहे का हिंदी आहे का वेब आहे का फिल्म आहे वगैरे. सो ही स्टोरी आली माझ्याकडे तेव्हा तेव्हा पॅन्डेमिक्स पॅन्डेमिकच्या सिच्युएशन्स पण होत्या आणि त्याच्यानंतर लगेच ते ही फिल्म आली होती आणि तेव्हा खूप रिस्ट्रिक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये खूप कर शूटिंग होत होतं तेव्हा.
हां, त्या सगळा वेगळा काळ होता. हम्म.
So I was pretty waiting for a good opportunity, कारण की काय ते दोन वर्ष तर कोणालाच काहीच काम येत नव्हतं आणि we वर ऑल ठप झालं होतं, कठीण होतं.
हम्म. हो, आता तो एक कठीण काळ होता, राईट.
आणि I underst I just before Bigg Boss, बिग बॉसमध्ये पण मी एंटर करणार होतो आणि ते पण ते असं झालं की I was never prepared for Bigg Boss. मी कधी आयुष्यात बिग बॉस पाहिलं नव्हतं आणि दरवर्षी ते फोन करायचं. यावर्षी त्यांनी फोन, मग त्या वर्षी फोन केला आणि असं की तुम्ही का मला, मी नाही देऊ शकणार तुम्हाला बिग बॉससाठी काय तुम्हाला जे हवं आहे ते रिक्वायरमेंट, पण नाही तुम्ही आहेत तसंच हवं आहे आम्हाला वगैरे. ते घरी येऊन कन्व्हिन्स करायला आले. मग त्याच्यानंतर त्याच दरम्यानमध्ये ह्यांचं पण आलं होतं फोन.
ओके.
मग मी म्हटलं की आता हे दोन्हीपैकी कसं मॅनेज होणार आहे, तर संतोषजींना विचारलं की डेट्स कसं करता येतील वगैरे, तर लगेच करूया आपण, फिनिश करूया आपण.
मग लगेच सुरू केलं आणि म्हणता म्हणता संपलं पण. आणि ते रोल एवढा सुंदर होता, एक वेगळा होता की एक मागे एका एका फिल्ममध्ये मी एका गँगस्टरचा केला होता, राजन, छोटा राजनवर होती ती फिल्म मुंबई आपली.
हं, हं.
आता ती ते झाल्यानंतर नाव हे एक वेगळ्या अँगलनी एक पॉलिटिशियनचा एक होता आणि एक वेगळ्या स्टोरीमध्ये पण एक ट्विस्ट खूप आहे या स्टोरीमध्ये, खूप घडामोडी होतात.
राइट. हं, हं. हं.
आणि एक इनफॅक्ट शूट करताना मला माहीत नव्हतं की दुसऱ्यांचे पार्ट्स काय आहेत, You know की कारण की एवढं पार्टमध्ये that time also.
Oh! Wow! So it was secretive that time also.
So as me as a character also, I was doing my part.
Okay. हं.
When you see the film, you'll know ki how he comes into the film.
Yeah. Okay.
So फटाफट ती झाली फिल्म, छान उरकली सगळी, टीम चांगली होती आणि मला एनर्जी सगळ्यांचे खूप आवडतात, त्यात ज्यांच्यावर मी काम करतो ते परफेक्ट असायला हवं.
Right. So तुला असं वाटलं की ही फिल्म करूया असं. आणि अर्थात तो लूक जो आपण म्हणतोय की असा राकेश आम्हाला कदाचित पहिल्यांदाच या रावडी अंदाजात एक दिसला.
हो, ती फिल्म करावी.
तर अ, ते लूक डिझाईन जेव्हा झाला असेल, काय तुमच्या त्या काही प्रोसेस असेल. सो पहिलं आरशात पाहिल्यावर तुला पहिल्यांदा काय वाटलं? काय होतं ते?
मी व्हॅनिटी व्हॅनमध्ये होतो तेव्हा माझे कॉस्ट्युम आणि सगळं लुक आलं. मला माहीत नव्हतं तो पण तो लुक काय एक्झॅक्टली. मी ते पाहिलं, सगळं गोल्ड वोल्ड सगळं पडलंय आणि ॲक्च्युली ते त्यांनी सांगितलं ते सोन्याचं होतं.
<laughs>
आधी माहीत माहिती असतं तर मी घेऊन पळालो असतो तिकडनं. Then पांढरे कपडे आणि लिटरली I mean खूप घाई गडबडीत झालं होतं ते आमचं सगळं होकार या फिल्मसाठी. सो सेटवर गेल्यावर त्यांनी मेजरमेंट्स होतेच त्यांच्याकडे, त्यामुळे त्यांनी बरोबर परफेक्ट फिट्स पण बरोबर आले आम्हाला. मला ते गोल्ड वगैरे घातल्यानंतर केसांचं वगैरे मी आपल्यापणच केलं ते आणि सेटवर जायचं होतं लगेच आम्हाला शूटला.
हं, हं. हं.
तर I think दहा मिनिटात मी रेडी झालो होतो आणि तो लुक झाला आणि मी मिररमध्ये पाहिलं की I was just looking transformed you know.
ओके. Yeah. <chuckles>
So it wasn't like rocket science, but it was like suddenly ते घातल्यानंतर ते आपल्यापणच तो
हां.
पुढे आला, ते कॅरेक्टर पुढे आलं.
ते कॅरेक्टर शिंगा अंगात शिरल्यासारखं झालं असेल.
हो, कम्प्लीट.
वॉव! नाही पण खरंच खूप खूप वेगळ्या पद्धतीने ते समोर आलंय. त्यामुळे असं वाटतं की वॉव! काहीतरी वेगळंच एक इंटरेस्टिंग हे आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक actor अशा शोधात असतोच.
हो.
काहीतरी वेगळं आजमावायच्या, वेगळं काहीतरी करायच्या. तसं काहीसं हे होतं का तुझ्यासाठी?
अम, दरवेळेला दर रोल मला अ, आधी काय होतं की चॉकलेट बॉयची एक इमेज जी होती, अ, कारण की त्याच मे बी माझं ते फेस कट आणि तो लुक तेव्हा होता वगैरे, अ, तेव्हा सगळे लोक मला त्याच पद्धतीचा रोल ऑफर करायचे की हिरो म्हटल्यावर हातात गिटार द्यायचा आणि तो गायलाच हवा.
Yeah.
सो I was little, आता म्हटलं बास झालं आता ते, मी आता ह्याच्या पलीकडे I can't see myself doing this anymore. आणि त्यामुळे then I started experimenting. आणि आजकाल trends have changed because now it's not about hero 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 oriented films or anything of that hero heroine.
Yeah.
Main characters आजकाल खूप डिवाइड झालेले आहेत, you know.
Right. And in fact the anti hero trend which has been.
Anti hero trend आहे, कॅरेक्टर्स कॅरेक्टर्सचे ट्रेंड्स आहेत. अम, आणि या जमान्यात I think script is the real hero than A hero or heroine as a person per se, you know.
Right.
So I think uh, trends, the, according to trending change, uh, ch- changing uh, trends basically, uh, we have to mold ourselves accordingly. आणि uh, ते मी जाणवलं आणि ते I think luckily तसं त्या जाणवल्यानंतर असे फिल्म आले समोर जे I could fit in आणि अ, मजा आली ते ॲक्सेप्ट करताना, कारण की हे वेगवेगळे रोल्स आता यायला लागले तर as an actor also it's challenging and it's new to try something new and different.
हं, हं. Wow! नाही, खरंच अ, खूप छान वाटतं की काहीतरी एक अ, वेगळं चॅलेंज घेऊन तू नेहमी समोर येत असतोस. अर्थात अ, बिग बॉसच्या वेळेलाही आम्हाला ते असं एक नवीनच सरप्राईज होतं अनेकांसाठी की अरे raqeshbapat is <laughs> please tell us about it, कारण तेव्हा आपण भेटू शकलो नव्हतो.
माझ्यासाठी पण सरप्राईज होतं actually.
पण how was that overall thing for you? <chuckles>
I never never saw myself in the Bigg Boss house ever, कारण की मी ॲज I said की मी स्वतः कधीच बिग बॉस पाहिला नाही अजिबात. त्यामुळे अ, ब- हे शूट कर केल्यानंतर because मला माहिती आहे लास्ट शॉट चालू होता आणि I had to run because मी पुण्यात होतो, पुण्यात शूट होतं आणि बॉम्बेला यायचं होतं. तेव्हा क्वारंटीनमध्ये ठेवत होते आम्हाला सात दिवस हॉटेलमध्ये.
Right. हां, हां.
तर ते मी बॅगा उचलल्या, सरळ रात्री निघालो शूट करून आणि मग डिरेक्टली त्या हॉटेलमध्ये लँड झालो. तिथे सात दिवस आम्हाला ठेवलं होतं क्वारंटीन.
बरोबर. क्वारंटाईन आहे. हं.
आणि त्यांनी मला ऑर्गनायझर्सनी सांगितलं की बघून तरी घे, सात दिवस तुला आहेत तर बिग बॉसचे एपिसोड मागचे.
हां.
मी सुरुवात केली, मला बघायची इच्छाच झाली नाही. म्हटलं नाही, मला काय फॉलो नाही करायचं, I want to be my own self. So जेव्हा ते आले होते तेव्हा मी दरवर्षी मला ते फोन करतात, तेव्हा म्हटलं तुम्हाला वाटत नाही का, लाज नाही वाटत का, मी दरवेळेला तुम्ही फोन करता मी नाही म्हणतो, मला लाज वाटायला लागली शेवटी. So but finally I said की चलो त्यांचं मी त्यांना विचारलं, in fact they I asked them question की why do you want me to be a part of it.
हं, हं, हं.
So they told me uh, the answers which were quite convincing.
Okay.
And uh, I'm somebody की I find uh, calm in chaos, you know, की एक uh, शांत प्रवृत्ती आहे माझी की I don't like to आरडाओरडा करायला आवडत नाही ना, आरडाओरडा कोणी केलेलं मला पटतं.
राइट.
त्यामुळे थोडंसं ते काही काही लोक म्हणायची, ब- एक फ्रेंड होती माझी, ती म्हणायची की कहाँ रजिया गुंडो में फंस गई you know.
Oh!
<laughs> तो basically it was very chaotic, एक वेगळा एक्सपिरियन्स होता.
<laughs> Right.
पण लकीली दीड महिन्याचाच ओ टी टी होता ते अ, म्हणून short span, तर त्यामुळे I think O T T पहिल्यांदा त्यांनी सुरू केलं होतं.
Yeah, yes. It was a short
It was a debut.
हो. Yes.
So I think I agreed because it was one and half month, because पुढे I don't think I would have lasted, कारण की ते
राइट. पण कधी अ, जर if given a chance कधी मराठी बिग बॉस करायला आवडेल का तुला? का आता तुझं झालं ते?
मराठी बिग बॉस नाही, आता बिग बॉस कधीच नाही करणार आयुष्यात. <laughs> एकदा एक्सपिरियन्स झाला तो बस झाला आता.
येस. पण अ, मग असे कुठले वेगळे अ, शोज असतील किंवा कुठल्याही प्रकारचे शोज मराठी किंवा Hindi, not just Bigg Boss, पण वेगळं काही शोज असतील तर तुला करायची इच्छा आहे का?
मी मागे इंटरव्ह्यूजमध्ये एकदा मेन्शन केलं होतं की मराठी मालिकेत मला काम करायला आवडेल, because आई माझी पंच्याहत्तरवा बर्थडे तिचा आणि ती दरवेळेला म्हणायची की एक माझ्यासाठी मराठी मालिका कर म्हणून.
अरे वाह! अरे वाह! क्या बात है!
सो <laughs>
सो प्लीज मराठी मालिका कर. तुझी इच्छा आहे का? विचार आहे का? <chuckles>
माझी अ, नव्हती आधी, पण आता बहुतेक अ, आईसाठी एक ॲज अ गिफ्ट मला ती करावी करावं असं वाटतं खूप आणि तिला खूप तो अभिमान वाटेल की तिचा मुलगा असं मराठीत काहीतरी करतोय म्हणून.
राईट. आणि ते रोज बघायला मिळतं ना, त्यामुळे ते एक त्यांचं हे असतं.
रोज बघायला मिळतं ते, कारण की लांब जेव्हा आई वडील राहतात तेव्हा तुम्ही एवढं तुमचं
आणि त्यांच्यासाठी टीव्ही हेच सगळं विश्व असतं.
टी व्ही, नातेवाईक, सगळे लोक, आजू परिसर जो असतो ते सगळेजण बसतो. मराठी पुण्यामध्ये राहते आई, त्यामुळे एव्हरीबडी वॉचेस मराठी शोज.
वाह! पण please तू विचार कर नक्की याचा.
So करतोय स्ट्रॉंगली. ऑफर्स पण आलेत काही, पण बघूया आता. I am selecting something.
अरे वाह! म्हणजे नक्कीच आम्हाला दोन हजार चोवीस मध्ये बरीच काय काय सरप्राईजेस मिळणार आहेत राकेशकडनं.
बहुतेक हो.
सो सुरुवातच होणार आहे खुर्चीपासून आणि मग मे बी एखादा शो असेल कदाचित.
<laughs>
तर आणि अर्थात अजून काय अपकमिंग तू करत आहेस? तू काही प्रोडक्शन हाऊस सुद्धा काही नवीन सुरू केलंयस असं कळलं.
हो, प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आहे. इनफॅक्ट माझा फ्रेंड आहे संकेत बक्षी, तो यू एस एला राहतो, न्यू जर्सीमध्ये.
हम्म, हम्म.
ते मी कॉलेजपासूनच फ्रेंड्स आहोत आणि तो तिथे शिफ्ट झाल्यानंतर he is also creative guy. तर आम्ही स्क्रिप्ट्स खूप डिस्कस करतो दरवेळेला आणि एक स्क्रिप्ट आम्ही त्यांनी नरेट केली, आम्ही त्याच्यावर काम केलं.
हम्म, हम्म.
रॅन्सम हँडसम म्हणून एक फिल्म आत्ता रिलीज झाली आहे पोर्टलवर.
अरे वा.
आम्ही फेस्टिवलला पाठवलं. वीस मिनिटाचीच फिल्म आहे ती, शॉर्ट फिल्म आहे, पण न्यू जर्सीमध्ये शूट केली.
ओके, ओके.
नो फुटेज वेस्टेजवर ती फिल्म आहे की जे शूट केलं तेच आम्ही एडिटमध्ये लावलं आहे आणि एवढी सुंदर झाली आहे.
बर. ओ बर.
दीड दिवसाचं शूट होतं पण लिमिटेड बजेट होता, पण काय ती फिल्म निघून आली आहे. We sent it to the festivals and we won every festival.
अरे वा.
We won Cannes कानपासून, दुबईपासून, दिल्ली इंटरनॅशनल, बाकी खूप वर्ल्ड वाईड फेस्टिवल्स होते, टू नेम फ्यू.
अरे वा. वा.
तिथे सगळीकडे आम्हाला बेस्ट फिल्म, शॉर्ट फिल्मचं किंवा best action, best screenplay, best, सगळीकडे आम्ही ते लॉरल्स आम्ही खूप कलेक्ट केले.
अरे वा, क्या बात है. मग त्या प्रोडक्शन मार्फत आता अजूनही काही अ, आणणार आहेस का प्रोजेक्ट?
हो, त्याचं आता तथास्तू प्रोडक्शन्स मी सुरू केलं आहे माझ्या नावाखाली,
अरे वा, तथास्तू असंच नाव आहे.
तथास्तू.
छान.
सो त्यांनी त्यांनी आता आता अजून पण आता मलखांब म्हणून इनफॅक्ट टीम आली होती इंटरनॅशनल मलखांब, जे वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली भूट भूटानमध्ये.
हम्म. ओके.
तिथे मग आता ते भूटानमधनं ट्रान्सफर इंडियामध्ये झाली होती असं आमच्या इथे.
हम्म, हम्म.
सो तिथे आम्ही यू एस टीमला आम्ही welcome केलं. यू एसची तिकडची टीम मलखांब, तिथे यू एसमध्ये मलखांब कसं त्याचा प्रचार करतायत.
ओ बर, वा.
सो मलखांब जसं डाईंग स्पोर्ट आहे, पुण्याचा स्पोर्ट आहे, महाराष्ट्राचा स्पोर्ट आहे, ते इंडियाचीच लोकं जिथे राहत आहेत तिथे त्यांनी तिथे मलखांबचे सगळे ट्रेनिंग सेंटर सुरू केलेत वगैरे.
हो. बर. बर, वा.
चिन्मय म्हणून आहे, त्यांनी सुरू केलं. तर संकेत, मी, चिन्मय सगळ्यांनी एक डॉक्युमेंटरी आता बनव बनवतो आम्ही. त्यांची सगळी journey, how they started mallakhamb there.
ओके. वा, म्हणजे आपला खेळ कसा तिथेपर्यंत पोहोचलेला.
आता इथे आपला खेळ कसा पोचवा आणि तो मलखांब हा स्पोर्ट्स ऑलिम्पिक्समध्ये पोचवायचा आहे.
वा, बरोबर.
तर त्याचं एक तो एक ध्येय आम्ही ठेवलं आहे की हळूहळू next within few next Olympics जेव्हा येतील तेव्हा या may be in few years we would have been successful to have Mallakhamb in the Olympics.
वा, अरे वा. मग नक्कीच मला असं वाटतं की तुझं प्रोडक्शन हाऊस नाव तर छान आहेच तथास्तु, पण नुसत्याच फिल्म्स करत नाही, तर त्यामागे एक विचार आहे, एक काहीतरी ध्येय आहे.
हो, हे आहे काहीतरी. आणि डॉक्युमेंटरीज म्हटल्यावर तुम्ही खूप रियालिटीवर तुम्ही बेस करू शकता आणि तुम्ही एक्झॅक्टली इंटरेस्टिंग फॅक्ट्स जे आहेत ते आम्ही ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अरे वा, क्या बात आहे.
सो होपिंग आम्ही आता एडिट एडिटमध्ये चाल एडिट पोस्टमध्ये त्याचा प्रोसेस आहे आता.
हम्म.
So as soon as it comes out, you'll definitely see.
पण how is it like working as a producer, कसं होतं ते तुझ्यासाठी?
It's not, see, but you're passionate ना, तुमच्याकडे जेव्हा पॅशन असेल, तुमच्याकडे ते एक चाह असेल, सब्जेक्ट्स असतील असे, तर it's very easy to turn into a producer.
हम्म.
असं काय हे नाही आहे की because you have been into the craft for so long, तर तुम्हाला एक त्याचे दावपेच माहिती असतात suddenly. Just because your एक तर नाव नाही आहे तुमचं प्रोड्युसर, पण तुम्ही ऑलरेडी ॲज अ प्रोडक्शन तर सगळं पाहिलेलं असतं already.
बरोबर.
So you just have to put that what you experienced to good use.
Right.
So it's not that hard. I thought it would be, but it's quite interesting actually.
अरे वा, क्या बात आहे.
So
नक्कीच त्यामुळे काय काय छान छान भेटी घेऊन तू आलेला आहेस आणि अ, खुर्ची तर येतोच आहे भेटीला. अ, जाता जाता पुन्हा एकदा प्रेक्षकांना खुर्चीविषयी सांग.
खुर्ची बारा जानेवारीला थिएटर्समध्ये तुमच्या समोर येणार आहे. अम, तुम्ही नक्की तिकीट काढा आणि थिएटरच्या खुर्चीवर जाऊन खुर्ची बघा.
अरे वा.
आणि अम, खूप चांगली फिल्म आहे. एक वेगळ्या अंदाजाने स्क्रिप्ट, एक एक स्टोरी तुमच्या समोर येईल. अम, मी पण बघायला खूप अ, उत्साही आहे, कारण की मी पण अजून ती फिल्म पाहिली नाही आहे. पण एक जनरली एक डबिंग करताना वगैरे तुम्हाला जे दिसतं तो प्रोडक्ट, ते तुम्हाला मला तरी खूप इंटरेस्टिंग वाटलं आता. सो तुमचा फीडबॅक खूप व्हॅल्युएबल आहे. तुम्ही प्लीज बघून अ, नक्की कळवा मला कशी वाटली फिल्म आणि खूप सारं प्रेम द्या फिल्मला.
वा, thank you so much Rakesh. खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.
Thank you.